त्याआधी राष्ट्रीय मराठी बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून.
आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जीएसटीमध्ये येत्या दिवाळीत सुधारणा करण्याची प्रधानमंत्र्यांची घोषणा. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनाचा देशभरात उत्साह. राज्याराज्यात ध्वजारोहणाचे कार्यक्रम. देशोदेशी भारतीय दूतावासातही स्वातंत्र्यदिनानिमित्त कार्यक्रम. उत्तम शिक्षण आणि मनुष्यबळ विकासाच्या जोरावर MAHARASHTRA देशाच्या विकासाचं नेतृत्व करेल असा मुख्यमंत्र्यांना विश्वास. आणि जम्मू काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यात ढगफुटीच्या बळींची संख्या पंचेचाळीस. येत्या दिवाळीत जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर प्रणालीत सुधारणा केली जाईल अशी घोषणा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केली आहे. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनानिमित्त नवी दिल्लीत लाल किल्ल्यावर ध्वज आरोहित केल्यानंतर ते बोलत होते. जीएसटी लागू होऊन आठ वर्ष झाली असून आता या प्रणालीचा फेर आढावा घेण्याची वेळ आली आहे असं ते म्हणाले.
पिछले आठ साल से हमने जीएसटी का बहुत बड़ा रिफॉर्म किया, पूरे देश में टैक्स के बर्डन को कम किया और आठ साल के बाद समय की मांग है कि हम एक बार उसको रिव्यू करें। हमने एक हाई पावर कमेटी को बिठा करके रिव्यू शुरू किया, राज्यों से भी विचार विमर्श किया। हम next generation G S T reforms लेकर के आ रहे हैं। ये दिवाली के अंदर आपके लिए तोहफा बन जाएंगे।
जीएसटी सुधारणा केल्यावर नागरिकांवरचा कराचा भार कमी होईल, लघु उद्योगांना लाभ होईल तसंच दैनंदिन वापराच्या वस्तू स्वस्त होतील असं त्यांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये कर्तव्य गाजवणाऱ्या सैनिकांचं प्रधानमंत्र्यांनी कौतुक केलं. देशाला व्यथित करणाऱ्या पहलगाम हल्ल्याचं प्रत्युत्तर ऑपरेशन सिंदूरद्वारे दिलं असं ते म्हणाले. सरकारनं सैन्याला पूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं. भारतीय सैनिकांनी पाकिस्तानात शेकडो किलोमीटर घुसून दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले असं ते म्हणाले. भारतानं यापुढे दहशतवाद्यांना सडेतोड उत्तर द्यायचा निर्णय घेतला असा इशाराही त्यांनी दिला आहे. अण्वस्त्रांच्या धमक्यांना आम्ही घाबरत नाही असं मोदी यांनी सांगितलं. तसंच देशाची सुरक्षा यंत्रणा मजबूत करण्यासाठी मिशन सुदर्शन ही शक्तिशाली यंत्रणा विकसित करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. एकविसावं शतक हे तंत्रज्ञानाचं शतक असून भारत यात वेगानं मार्गक्रमण करत असल्याचं ते म्हणाले. देशाला स्वावलंबी आणि विकसित बनवण्यासाठी सरकार वचनबद्ध असून विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आत्मनिर्भर होण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. त्यासाठी प्रत्येक क्षेत्रात आधुनिक परिसंस्था उभारायचं काम केलं जात असल्याचं त्यांनी सांगितलं. सेमीकंडक्टर क्षेत्रात देश प्रगती करत असल्याचं त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं. आतापर्यंत सहा सेमीकंडक्टर युनिट सज्ज होत आहेत. चार नव्या युनिट्सनाही मान्यता दिल्याचं त्यांनी सांगितलं. यावर्षी अखेर भारतात तयार केलेली चीप बाजारात येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
अंतराळ संशोधन क्षेत्रात देशानं केलेल्या कामगिरीचा गौरवपूर्ण उल्लेख त्यांनी केला. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले भारतीय कॅप्टन शुभांशु शुक्ला यांचं त्यांनी अभिनंदन केलं. प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेची महत्त्वाची घोषणा प्रधानमंत्र्यांनी आजच्या स्वातंत्र्यदिनी केली. सुमारे एक लाख कोटी रुपयांची तरतूद असलेली ही योजना देशभरात आजपासून लागू होईल. या अंतर्गत खाजगी क्षेत्रात पहिली नोकरी मिळवणाऱ्यांना सरकारकडून पंधरा हजार रुपये मिळतील, असं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या, पशुपालकांच्या, मच्छीमारांच्या हिताला तसंच वंचित वर्गाच्या हिताला सरकारचं प्राधान्य आहे, असं ते म्हणाले. व्यक्तिनिर्माणातून राष्ट्रनिर्माणाचं कार्य करणाऱ्या आणि सेवा, समर्पण आणि संघटन या संकल्पनेनुसार कार्यरत असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला यावर्षी शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं संघाच्या कार्याला त्यांनी वंदन केलं. लाल किल्ल्यावर आयोजित या कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, इतर केंद्रीय मंत्री, वरिष्ठ अधिकारी आणि मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. राजधानी दिल्लीतल्या मुख्य कार्यक्रमासह देशभरात स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात आणि अभिमानानं साजरा होतोय. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह, डॉक्टर एस जयशंकर, नितीन गडकरी, डॉक्टर जितेंद्र सिंह, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी शासकीय निवासस्थानी तिरंगा फडकावला. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी छत्रसाल स्टेडियम इथं ध्वजवंदन केलं. गुजरातमध्ये मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी, गोव्यात मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी, कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरमय्या यांनी, ओडिशाची राजधानी भुवनेश्वर इथल्या मुख्य शासकीय कार्यक्रमात मुख्यमंत्री मोहन चरण माझी, तर छत्तीसगडमध्ये रायपूरच्या पोलीस परेड मैदानावर मुख्यमंत्री विष्णुदेव साय यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी पटना इथं, पंजाबमध्ये मुख्यमंत्री भगवंत मान यांनी, मध्य प्रदेशात मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी राष्ट्रध्वज फडकावला. केरळमध्ये मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी, तर उत्तराखंडात मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी तिरंगा ध्वज फडकावला. नागालँडचे मुख्यमंत्री नेईफिऊ रिओ, अरुणाचलचे मुख्यमंत्री पेमा खांडू आणि सिक्कीमचे मुख्यमंत्री प्रेमसिंग तमंग यांच्या हस्ते त्या त्या राज्यांमध्ये ध्वजवंदन झालं. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात ध्वजवंदन केलं. दिल्लीतल्या दोन्ही MAHARASHTRA सदनांमध्ये निवासी आयुक्त आणि सचिव आर विमला यांनी राष्ट्रध्वज फडकावला. देशोदेशीच्या उच्चायुक्तालयांमध्येही भारतीय स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. बांगलादेशामधल्या भारतीय उच्चायुक्तालयात उच्चायुक्त प्रणय वर्मा यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. श्रीलंकेतले भारताचे उच्चायुक्त संतोष झा यांनी कोलंबो इथं भारतीय शांतीसेना स्मारकावर पुष्पांजली अर्पण केली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनानिमित्त राज्यात मंत्रालय इथं मुख्य शासकीय सोहळा झाला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. मुख्यमंत्र्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना तसंच शहीद जवानांना आदरांजली वाहिली.
जगातली सर्वोत्तम उत्पादनं भारतात तयार करण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं ते उपस्थितांना संबोधित करताना म्हणाले. स्वदेशी उत्पादनांचा वापर करून आत्मनिर्भर भारताला बळकटी दिली जात आहे. देशात येत असलेल्या परदेशी गुंतवणुकीपैकी चाळीस टक्के गुंतवणूक MAHARASHTRAत येते. तसंच वस्तुनिर्मिती, निर्यात आणि स्टार्टअप्समध्ये MAHARASHTRA पहिल्या क्रमांकावर असल्याचं त्यांनी सांगितलं. उत्तम शिक्षण आणि मनुष्यबळ विकासाच्या जोरावर MAHARASHTRA देशाच्या विकासाचं नेतृत्व करेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आपल्या भाषणातनं त्यांनी प्रत्येक समाज घटकाचा तसंच पायाभूत सुविधांच्या विकासासाठी केल्या जात असलेल्या कामांविषयी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि संतांनी दाखवलेल्या वाटेवर MAHARASHTRA चालत राहील, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वर्षा या त्यांच्या निवासस्थानीही ध्वजारोहण झालं. पुण्यात राजभवन इथंही ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी राष्ट्रध्वज फडकावून तिरंग्याला मानवंदना दिली. राज्यात MUMBAIसह इतरत्रही ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. MUMBAIत झालेल्या कार्यक्रमांविषयी अधिक माहिती आमच्या प्रतिनिधींकडून.
MUMBAIत स्वातंत्र्य दिनाचा उत्साह जागोजागी दिसून येत आहे. हर घर तिरंगा अभियानांतर्गत अनेक निवासी वस्त्या आणि इमारतींवर तिरंगा डौलानं फडकत असल्याचं चित्र आहे. रस्ते रस्त्यांवर आबालवृद्धांच्या हाती दिसणारा तिरंगा आणि जागोजागी देशभक्तीपर गीतांचे सूर कानी पडत असल्यानं अवघं वातावरण देशभक्तीनं भारलेलं आहे. MUMBAIत विधानभवन इथं विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे उपस्थित होते. MUMBAIत वर्ल्ड ट्रेड सेंटर इथं झालेल्या कार्यक्रमात विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी झेंडा फडकावला. MUMBAI उच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. MUMBAI उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते ध्वजारोहण केलं गेलं, तर MUMBAI शहर जिल्हाधिकारी कार्यालय प्रांगणात झालेल्या कार्यक्रमात जिल्हाधिकारी आंचल गोयल यांनी राष्ट्रध्वज फडकावला. मध्य रेल्वेच्या MUMBAI इथल्या राष्ट्रीय मुख्यालयात मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. पश्चिम रेल्वेच्या चर्चगेट इथल्या मुख्यालयातही ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक विवेक कुमार गुप्ता यांनी झेंडा फडकवला. आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रात झालेल्या कार्यक्रमात केंद्राचे उपमहासंचालक संजय बोदेले यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी त्यांनी श्रोत्यांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आकाशवाणी करत असलेल्या प्रयत्नांबद्दल सांगितलं.
भारत के उनासीवें स्वतंत्रता दिवस की आप सभी को हार्दिक शुभकामनाएं। इस अवसर पर हमें यह भी याद रखने की जरूरत है कि हम न केवल अपनी आज़ादी का उत्सव मना रहे हैं, बल्कि उस लचीलापन, विविधता और प्रगति का भी सम्मान कर रहे हैं जो आधुनिक भारत को परिभाषित करता है।
याशिवाय MUMBAIतली सर्व शासकीय आस्थापनं, विद्यापीठ तसंच शाळा, महाविद्यालयं, गृहनिर्माण संस्थांमध्येही ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नागपूरमधल्या मुख्यालयात सरसंघचालक मोहन भागवत यांनी राष्ट्रध्वज फडकावून मानवंदना दिली. जम्मू काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यात काल झालेल्या ढगफुटीमुळे किमान पंचेचाळीस जणांचा मृत्यू झाला असून यात सीआयएसएफचे दोन कर्मचारी आणि मछैल माता यात्रेसाठी आलेल्या अनेकांचा समावेश आहे. आतापर्यंत वाचवण्यात आलेल्या शंभरपेक्षा जास्त जणांपैकी अडतीस जणांची प्रकृती गंभीर आहे. पारसी नववर्ष दिन नवरोज आज साजरा होतोय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यानिमित्तानं शुभेच्छा दिल्या आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जीएसटीमध्ये येत्या दिवाळीत सुधारणा करण्याची प्रधानमंत्र्यांची घोषणा. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनाचा देशभरात उत्साह. राज्याराज्यात ध्वजारोहणाचे कार्यक्रम. देशोदेशी भारतीय दूतावासातही स्वातंत्र्यदिनानिमित्त कार्यक्रम. उत्तम शिक्षण आणि मनुष्यबळ विकासाच्या जोरावर MAHARASHTRA देशाच्या विकासाचं नेतृत्व करेल असा मुख्यमंत्र्यांना विश्वास. आणि जम्मू काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यात ढगफुटीच्या बळींची संख्या पंचेचाळीस. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.